नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं प्रियास क्रिएशनमध्ये. चला तर मग आज ब्लाऊजची परफेक्ट अशी मापे कशी घ्यायची ते बघणार आहोत. त्यासाठी फक्त एक डायरी किंवा एक पेज, पेन, इंची टेप आणि एक जो ब्लाऊज तुम्ही कटिंग करणार आहात त्याच्या मापाचा जो ब्लाऊज आहे तो लागणार आहे. सुरुवातीला सगळे मेजरमेंट वहीच्या पानावरती लिहून घ्यायचे आणि त्यानंतर ब्लाऊजवरती मेजरमेंट करायचं. व्हिडिओमध्ये पुढे अशा काही टिप्स सांगितलेल्या आहेत जेणेकरून तुमच्या ब्लाऊजचा शोल्डर उतरणार नाही किंवा मुंडाचं माप जे आहे ते अगदी परफेक्टपणे घेता येईल. चला आता सुरुवात करूयात. ब्लाऊज एकदम कमरेच्या बाजूने जे आहे तो ओपन आहे आणि सुरुवातीला आपण कमरेचं माप घेऊन घेणार आहोत. सरळ ब्लाऊज पकडायचा आणि इंची टिप लावून माप घ्यायचं आहे. अजिबात फोल्ड वगैरे करायचा नाही आहे. या पद्धतीने जर का तुम्ही कमरेचं माप घेतलं तर अगदी व्यवस्थितरित्या हे माप तुम्हाला समजून जाईल. तर इथं बघू शकता या पद्धतीने हे ब्लाऊजचं माप घेते तर आपली कंबर जी आहे ती आहे पस्तीस. तर मग पस्तीसवरती इंची टेप पकडून सुरुवातीचा जो इंची टेपाचा भाग आहे तो असा डबल फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे डबल फोल्डची कंबरचं माप निघून जाईल. आणि त्यानंतर पुन्हा चार फोल्ड करायचं आहे म्हणजे कमरेचं माप निघून जातं. तर साडेआठ इंच एवढे माप येते. एक सिम्पल फॉर्म्युला आहे, जर का छातीचं माप साडेनऊ असेल तर कमरेचं माप हे साडेआठ येतं. म्हणजे किती तुमचं छातीचं माप असतो त्याच्या एक इंच कमी हे कमरेचं माप घ्यायचं, म्हणजे आरामशीर ब्लाऊज बसतो. तर सुरुवातीला हे कमरेचं माप आपण करून घेतलेलं आहे, साडेआठ आलेलं आहे बरोबर चार फोल्ड केल्याने. या पद्धतीने जो इंची टेप आहे त्याचे चार वेळा फोल्ड करायचं, परफेक्ट असं हे कमरेचं माप निघून जातं. चला आता कमरेचं माप तर झालं. आता ब्लाऊजची हुक लावून व्यवस्थित ब्लाऊज असा घडी घालून ठेवायचा आहे, म्हणजे तुम्हाला परफेक्ट असं माप याचं घेता येतं. तर कमरेचं माप झालं, आता आपण छातीचं माप घेणार आहोत. तर काखेमध्ये जिथे मुंड्याची शिलाई संपते तिथं असं थोडंसं ताणून पकडायचं एका साईडने आणि दुसऱ्या साईडने सुद्धा अगदी तसंच पकडायचं, म्हणजे व्यवस्थित असं हे छातीचं माप तुमचं घेतलं जातं. बऱ्याच वेळेला काय होतं, हा जो डिस्टन्स आहे तो असं गोळा होतो आणि याच्यामध्ये माप व्यवस्थित घेतला जात नाही. त्यामुळे काखेच्या मुंड्यामध्ये व्यवस्थित ताणून धरल्यामुळे माप अगदी आपलं परफेक्ट येतं. तर इथं इथं बघू शकता साडे एकोणीस आलेलं आहे. तर डबल फोल्ड केल्यानंतर याचंसुद्धा साडेनऊ येतं छातीचं माप आपलं चार वेळा फोल्ड केल्यानंतर. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी इथे जो ब्लाऊज वापरला आहे तो सिल्क कपड्यातला आहे. तुम्ही जर का कॉटनचा ब्लाऊज वापरणार असाल मेजरमेंट घेण्यासाठी तर तुम्ही सुरुवातीला तो ब्लाऊज थोडासा हलकासा प्रेस करून घेऊ शकता, म्हणजे मेजरमेंट अगदी व्यवस्थित घेतलं जातं. आता आपण शोल्डरवरती टेप सेट करून मुंड्याचं माप घेणार आहोत. तर इथे बघू शकता ज्या पद्धतीने पेनने मार्क केले त्या पद्धतीने तुम्ही चॉकने मार्क करून हे आपलं माप घेऊ शकता मुंड्याचं. तर आपला मुंडा जो आहे या ब्लाऊजचा तो सुद्धा साडेपाच आहे आणि याच वेळेला आपण पुढच्या गळ्याचं सुद्धा माप घेणार आहोत. तर पुढचा गळा जो आहे तो पावणे सहा भरलेला आहे आणि आपला जो मुंडा आहे तो साडेपाच भरलेला आहे. त्यानंतर शोल्डर पट्टीचं माप घेऊया. इथे शोल्डर पट्टी जी आहे ती अडीच आहे, इथे बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर कटोरीचं माप घेणार आहोत. तर कटोरीचं माप जे आहे ते लूक पट्टीच्याच बाजूचं घ्यायचं नाही, कारण तिथं आपली जी एक्स्ट्राची पट्टी लावलेली असते हुक पट्टी जी आहे त्या पट्टीच्या बाजूने आपण कटोरीचं माप घेणार आहोत. तर पावणे पाच असं हे कटोरीचं माप भरलेलं आहे. तर बघू शकतो ते सुद्धा मेजरमेंट आपण करून घ्यायचं आहे. पुढच्या साईड सगळे मापे आपले घेऊन झालेले आहेत. आता ब्लाऊज पलटी करून घ्यायचा आणि मागच्या बाजूने आपण याची पूर्ण उंची मोजून घेणार आहोत ब्लाऊजची. तर बघू शकता थोडासा हलकासा सरळ करायचा, ताण द्यायचा ब्लाऊजला आणि व्यवस्थित अशी ही उंची मेजरमेंट करून घ्यायची आहे. तर या ब्लाऊजची उंची जी आहे ती सव्वा तेरा भरलेली होती. त्याचवेळी आपण मागचा गळासुद्धा काढून घेणार आहोत. तर पावणे आठ असा मागचा गळा भरलेला होता. आता मागचीसुद्धा मापे घेऊन झाली. आता आपण बाहीचं माप घेणार आहोत. बाही उंची, बाही रुंदी. बाहीची उंची जी आहे ती साडेसहा भरलेली आहे आणि बाही रुंदी जी आहे ती आपली पावणे सहा आहे. तर इथे बघू शकता या पद्धतीने बाहीची रुंदी घ्यायची आहे. साडेपाच बाही रुंदी आहे आपली. तर व्यवस्थित अशी सगळी मापे घेऊन झालेली आहेत. आता जे काही महत्त्वाच्या टिप्स आहेत ज्या की बऱ्याच वेळेला आपण ब्लाऊजवरती मापे घेताना करत असतो त्या तुम्हाला मी सांगते. तर इथे बघू शकता मुंडाचं माप बऱ्याच वेळा परफेक्ट असं निघल्या जात नाही. तर इथे बघू शकता हा मुंडा जो आहे तो आपला साडेपाच आहे. तर मग काय करायचं, पूर्ण उंची घ्यायची. पूर्ण उंची जी आहे ती तेरा आहे आणि ब्लाऊजचं मुंडा जो आहे तो साडेपाच आहे. तर ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आणि आतली जी शिलाई असते इथे बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवते मी, ती शिलाई आपल्याला मेजर करून घ्यायची आहे. म्हणजे ही शिलाई जेवढी भरल त्यातून आपल्याला उंची जेवढी आहे तेवढी मायनस करायची, म्हणजे तुमचं मुंडाचं परफेक्ट माप निघू शकतं. तर इथे बघू शकता ही जी शिलाई आहे ना जी शिलाई आहे ना ती साडेसात भरलेली आहे आणि म्हणजेच साडेसातमधून तेरा मायनस करा, साडेपाच तुम्हाला इथे मुंडा आपला तयार मिळून जाईल. ही एक सिंपल ट्रिक आहे मुंड्याचं माप काढायची. आणखीन एक म्हणजे पाठीमागचा गळा. तर असा सरळ गळा न मोजता जी गळ्यापासून खालची जी पट्टी असते ती आपण मोजून घ्यायची आणि त्यातून उंची मायनस करायची, म्हणजे तुमचा पाठीमागचा गळासुद्धा निघून जातो. तर इथे थोडंसं मोबाईल सेट करायला प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे, पण समजून घ्या. अशाच आणखीन व्हिडिओंच्या माध्यमातून सात ते आठ वर्षाचा शिलाईचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत राहील. आणखीन असेच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक बटन प्रेस करा आणि बाजूची जी बेल घंटा आहे तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळेल.